A M A nine news, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे दुर्दैवी अपघाती निधन झाले. यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. गावोगावी शोकसभांचं आयोजन होत आहे आणि पुणे जिल्ह्यासाठी त्यातल्या त्या दादांचं काय योगदान आहे हे जाहीर सभांमधून, शोकसभांमधून आज नागरिक व्यक्त करत आहेत. आज आपण पाबळ केंदूर गटामध्ये जे आपले अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत प्रफुल्ल शिवले यांच्या दादांविषयी काय भावना आहेत, दादांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे, याबाबत त्यांच्याकडून आपण अधिक जाणून घेऊयात. नमस्ते.
नमस्ते.
आज अं, दादांचं दुर्दैवी निधन झालं आहे. तुम्ही दादांच्या संपर्कामध्ये आहात, दादांनी तुम्हाला उमेदवारी दिली आहे, काय भावना आहेत तुमच्या दादांविषयी?
दादाचं अठ्ठावीस तारखेला दुर्दैवी अपघाती निधन झालं. दादा जाण्याने महाराष्ट्राला खूप मोठी हानी झालेली आहे आणि त्यातल्या त्यात पुणे जिल्ह्याचा तर बाप माणूस बाहेर गेलेला आहे, असा माणूस होणे नाही. दादांच्या बाबतीत खूप साऱ्या आठवणी आहेत. दादांनी ज्यावेळेस वडूचं संभाजी महाराजांचं समाधीस्थळ आहे ते जागतिक लेवलचं करायचं ठरवलं, त्यावेळेस ग्रामस्थांना आम्हाला ग्रामपंचायतला बोलून दादांनी अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली. कारण पाचशे सदोतीस कोटीचा निधी देऊन जागतिक लेवलचं बनवलं आहे की जसं की संभाजी महाराज आपल्याशी बोलतात. परत प्रत्येक देशातला, बाहेरच्या देशातला माणूस इथं पर्यटन संभाजी महाराजांचं दर्शन घ्यायला आला तर त्यांच्यासाठी प्रत्येक भाषेत त्यांच्या त्यांच्या देशातल्या भाषेत आपण त्यांचं संवाद होणार आहे. असे भरपूर काही संभाजी महाराजांचा आराखडा बनवता की नाही दादांनी कमीत कमी बारा ते तेरा आर्किटेक्टच्या निविदा मागवल्या होत्या, त्यांच्या डिझाईन मागवल्या होत्या आणि त्याच्यात जी सगळ्यात बेस्ट आराखडा तयार केला होता ज्यांनी, ज्या आर्किटेक्टनी, तर त्या आर्किटेक्टला तिथं नेमून दादांनी असं जागतिक लेवलचं बनवलं आहे. त्याचं भूमिपूजन लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी राज्याचे मुख्यमंत्री दे एकनाथजी शिंदे साहेब होते, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार होते आणि देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री होते, त्यांच्या हस्ते भूमिपूजन करून आत्ता एवढ्या मोठ्या प्रमाणात काम चालू आहे की खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. दुसऱ्या आठवणी, ज्यावेळेस आरा संभाजी महाराजांचा आराखडा बनवायचा होता त्यावेळेस दादांनी आम्हाला मुंबईला सुरुवातीला सकाळी सात वाजता मंत्रालयात बोलवलं होतं. तर दादा आमच्या आधी साडेसहाला तिथं मंत्रालयात होते. आणि अजून आठवणी की आम्ही ज्यावेळेस परत मंत्रालयात एकदा गेलो तर त्यावेळेस दादा म्हणले मला वडूचा संभाजी महाराजांची समाधीचा जागतिक लेवलला करायची, तर त्याच्यासाठी मला तिथं तुमच्या ग्रामस्थांची काय अडचण येईल का? तर दादांना मी एका मिनिटात म्हणलो की दादा आमच्या ग्रामस्थांची काहीच अडचण नाही, महाराजांचं जर जागतिक लेवलचा तीर्थक्षेत्र जर जागतिक लेवलचं होत असेल तर आमच्या ग्रामस्थांची काहीच अडचण नाही. तर मग दादांना त्यावेळेस मी एक सूचना मांडली की दादा, मला दादांसमोर बोलायला भीती वाटली, पण दादांना तरी पण मी मनावर काळजात दगड ठेवून बोललो की दादांना काय बोललो की दादांना म्हणलं तिथं जागा आहे, पण जागा आहे ती थो छोटीशी जागा आहे स्मारकासाठी, तर त्याच्यामुळं एक ब्याऐंशी गुंठ केम हॉस्पिटल आहे, त्यांना पर्यायी जागा देऊ आणि ती जागा जर घेतली तर मग भव्य दिव्य संभाजी महाराजांचा आराखडा तयार होईल. तर दादांनी एक क्षणाचाही विचार न करता तिथून लगेच कलेक्टर साहेबांना फोन लावला आणि कलेक्टर साहेबांना फोन लावून आम्ही मुंबईवरून वडूला येस्तपर्यंत केम हॉस्पिटलला आपल्या प्रांत असतील, तलाठी सर्कल यांनी लगेच नोटीस देऊन स्थलांतरीचा त्यांना प्रस्ताव दिला. आणि आत्ता नागपूरच्या अधिवेशनात ज्यावेळेस संभाजी महाराजांच्या स्मारकाचं आराखड्याची चर्चा होणार होती, फडणवीस साहेब होते, शिंदे साहेब होते, दादा होते, तर त्यावेळेस ग्रामस्थ म्हणून मला बोलवलं होतं नागपूरच्या अधिवेशनात. तर त्यावेळेस दादांनी परत दोनशे को दोनशे कोटी रुपये भरीव परत निधी मंजूर करून घेतला. म्हणजे असा पाचशे सदतीस कोटीचा दादांनी आराखड्याला निधी मंजूर करून दिला. हे कुणाला शक्य नव्हतं. आणि पुणे जिल्ह्यावरती दादांचं खूप प्रेम होतं. जसं की आज पिंपरी चिंचवड शहर आज किती भारी बनवलेलं आहे, मेट्रोसारखी सुविधा. आज पुन्हा नगर रोडची आपण मी जेव्हापासून मार्केटमध्ये आलो तेव्हापासून पुन्हा नगर रोडला ट्रॅफिकची खूप समस्या आहे. पण आत्ता मागच्या एक दोन महिन्यापूर्वी आता त्याचं पुढच्या एक महिन्यात त्याचं भूमिपूजन होऊन काम पण चालू होतं आणि ते निविदा झाल्या, टेंडर पण झालेलं आहे. आणि मला वाटते तीन साडेतीन वर्षात ते पूर्ण करायचं कॉन्ट्रॅक्टरला ते निविदा त्या पद्धतीने निविदा काढलेल्या आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत दादांच्या, रिंग रोडसारख्या गोष्टी. आज दादांनी खूप मोठे काम केलेलं आहे. ही उणीव कुणालाच भरून नाही येणार नाही आणि असा नेता परत आपल्या पुणे जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राला भेटणार नाही. सुरुवातीला मला ज्यावेळेस पुण्यामध्ये मिटिंगला बोलवलं त्यावेळेस दादांनी मला उमेदवारी द्यायच्या आधी मला बोलले की प्रफुल्ल, तू राष्ट्रवादी पक्षाकडून लढ, त्याचं कारण की तू कोविडमध्ये केलेलं काम, तुझा समाजाविषयीची काम करायची पद्धत आणि समाजामधून लो मला येणारा फीडबॅक तुझ्याविषयी चांगला आहे, त्याच्यामुळं तू आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढ, तुला भविष्यात फ्युचर चांगलं आहे, त्याच्यामुळं तू त्याच्यामुळं तुझं काम चांगलं असल्यामुळं मी तुला राष्ट्रवादीची उमेदवारी देतो आहे. तर मी क्षणाचाही विचार न करता दादांना म्हणलं ठीक आहे दादा, मी तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या पुण्याचे आहे, त्याच्यामुळे मी राष्ट्रवादीकडूनच लढेल आणि मी तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करेल. ज्यावेळेस मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा परिषदचा फॉर्म भरायला चाललो होतो त्यावेळेस मला अचानक सकाळी दहा वाजता अजितदादांचा फोन आला आणि दादांनी मला शुभेच्छा दिल्या आणि दादांनी एक शब्द वापरला की प्रफुल्ल, तुझ्या खूप मोठी जबाबदारी आहे, तुला जिल्हा परिषदचं शीट आणून खालची पंचायत समितीची दोन्ही पण शीट आणायच्यात. तर मी त्यावेळेस दादांना आश्वासन दिलं होतं की दादा शंभर टक्के मी ही तिन्हीच्या तिन्ही सीटं प्रचंड मतांनी निवडून आणून तुमच्यापर्यंत तुमच्या दर्शन घ्यायला मी येईल. परंतु आज दादा आपल्यात नाही आहे, परंतु मी दादांचं स्वप्न शंभर टक्के साकार करणार आणि दादांना हीच माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली राहील.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.